ताज्या पत्नींसाठी महान कार्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मी अपक्ष खासदार असलो तरी मंत्री अधिकारी मला घाबरतात विशाल पाटील यांचे विधान लोकांची कामं झाली पाहिजेत लोकांनी आपल्याला निवडून दिलंय जिथं बोलवतील तिथं ती मी जाणार लोकसभेत जास्त बोलणारा खासदार असून लोकांची जी कामं असतील ती आपण करू मी अपक्ष खासदार असलो तरी मंत्री अधिकारी मला घाबरतात असं विधान खासदार विशाल पाटील यांनी केलं पाहूया ते काय म्हणतात लोकांची कामं झाली ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जाय लागेल तिथं जावं लागणार कारण शेवटी ते आपली जबाबदारी ठाम राहणार काम करत असताना तसं करून चालत नाही म्हणून आम्ही प्रयत्न केला आमदारांचा आमचा वैचारिक वाद असते राजकीय वाद असते पुढे निवडणुकीत एकामेकर प्रचार करू पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो तर माझाही प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन कोणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते की तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ले आहेत आता त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय ती किल्ले कशा हातात येणार त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी घेऊन नाही तर निवडून आलो सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही पण ते काम महत्त्वाचं असते आणि म्हणून तुमची काय कामं असतील तुम्ही काय काळजी करू नका मी अपक्ष जर निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक मंत्री लोक मला घाबरतात निमित्तानं मला चार पैसे मिळतात ते आपण काढून घेऊया हे सगळ्या तुमच्या प्रेमामुळे घडलं तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची त्या ताकदीवर माझी ताकद निर्माण झाली ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा मला निर्णय घेतला मला काय झाले मला एक कार्यक्रम दोन तीन आहेत आणि एक मंत्री महोदयांच्या